हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे दिवाळी पाडवा आणि त्याचबरोबर बरी बलिप्रथा पतिप्रथा असते. मारुतीला ओवाळतात आणि त्यानंतर आल्यानंतर आपल्या नवऱ्याला ओवाळायचं असते. चला, सकाळ झालेली आहे. आजच्या दिवसाची सुरुवातही छान झाली आहे. आता सगळ्यात पहिले कालचा जो पसारा होता तो सगळा आवरायला घेते. पसारा म्हणजे बाहेरचं झाडायचं आहे, फटाके वगैरे फोडले, सगळा कचरा, घरातली थोडीशी क्लिनिंग आणि त्यानंतर मग तुम्हाला सांगते आमचा पाडवा कसा होतोय काय ते सगळं काही बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा.
तर हा आहे लक्ष्मीपूजनच्या दिवशीचा सगळा पसारा. फटाके वगैरे वाजवलेले होते ते सगळं स्वच्छ केलं आणि त्यानंतर माझी तयारी केली, कारण की आज होता पाडवा. तर यावेळेस काही मी मारुती रायाला ओवाळायला गेले नाही, कारण की मंदिर लांब आहे आणि जोडी असल्याशिवाय मग जाणं शक्य नव्हतं, त्यामुळे मग गेले नाही. त्या घरातल्या देवांना सूर्यनारायणाला ओवाळलं, जसं की आपल्या घरचे जसे करत असतात तसं. त्यानंतर मिस्टरांना इथे ओवाळलं, कारण की आज पाडव्याच्या दिवशी मुलांनाही ओवाळतात आपल्या, सो त्यांनाही ओवाळायचं होतं. आणि इथे चाललं होतं आमचं मजाक मस्तीमध्ये. आणि त्यानंतर आज येणार होते आमच्याकडे पाहुणे आणि ते सगळं आल्यानंतर त्यांची दिवाळी झाल्यानंतर मी जाणार होते माहेरी, कारण की त्यांच्या मुलांना सुट्ट्या खूप कमी दिवस होत्या. त्यामुळे मीच त्यांना बोलले होते की तुम्ही आधी या आणि त्यानंतर मग आपण सगळे जाऊया.
Hey guys,
यांना ओवाळून झालं, छान असं गिफ्ट मिळालं आणि त्यानंतर मग मुलांनाही ओवाळायला घेतलं.
बघा बघा बघा, स्माईल.
माझी साडी कशी आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर आजच्या दिवशी बऱ्याच काही गोष्टी होणार होत्या आणि
हॅपी दिवाळी,
हॅपी दिवाळी गाईज.
मुलांचं इकडे काहीतरी बडबड चाललेली होती.
आम्ही आज पाडवा साज साजरा करतोय, दिवाळीचा पाडवा.
दिवाळी पाडवा. चला पाया पडा मम्माच्या.
मम्माच्या पाया पडा पटकन, चला दोघांनी पडा पाया. अरे मम्माच्या पाया पड तिकडं तिकडं.
जाऊ दे पाया तर पड. मेरे ग माझे राम लक्ष्मण.
मेरे दो दो बच्चे.
त्यानंतर ना आमच्या घराच्या मागे जो काही रस्ता आहे ना त्याचं आज भूमिपूजन होतं, कारण की एक महिन्यानंतर आहे निवडणुका. आणि त्याचबरोबर आता आमचं आधी होतं ग्रामपंचायत, आता झालं आहे नगर परिषद. त्यामुळे नगर परिषद झाल्यामुळे आता खूप ठिकाणी चांगली कामं होत आहे आणि क खूप वर्षानंतर या रस्त्याचं काम होत होतं. पावसामुळे खूप या रस्त्याचे हाल व्हायचे. सो फायनली या रस्त्याचं आज भूमिपूजन होतं. हे आहे आमच्या गावचे जे म्हणजे आमचे आमदार आहे दिलीप काका वनकर, त्यांच्या हस्ते हे सगळं होत होतं. आणि त्यानंतर आता नगर परिषद झाली म्हटल्यानंतर गावचा खूप विकास होणार आहे. आणि चला, पाडव्याच्या दिवशी एका चांगल्या दिवसाची सुरुवात झाली. त्यानंतर असं वातावरण होतं पावसाचं, मध्येच ऊन होतं मध्येच नाही. आणि त्यानंतर हे सगळे गेले होते ताईंना आणायला गावामध्ये. आजी पण आलेल्या होत्या. या आहे माझ्या सासूबाईंच्या आई. त्यानंतर मोठ्या ताई आलेल्या होत्या, त्यांची दोन मुलं. छोट्या ताई आल्या नव्हत्या, कारण की त्यांना जायचं होतं या दिवाळीला बाहेर फिरायला. सो त्या या व्हिडिओत तुम्हाला दिसणार नाही, पण त्यांची सगळ्यांना आम्हाला आम्हाला सगळ्यांना त्यांची खूप आठवण येत होती, कारण की त्यां त्यांच्यामुळे ना जो काही आनंद आहे तो डबल टेबल होतो, मुलांनाही खूप मजा येते. सो त्यांना सगळ्यांना तर आम्ही मिस करू. फायनली आजी, ताई वगैरे सगळ्या आल्या आणि आराम वगैरे जेवण वगैरे झाल्यानंतर संध्याकाळी आम्ही गेलो होतो बा मार्केटमध्ये भाऊबीजेची खरेदी करायला. जसं की नारळ वगैरे जे काही आपल्याला पूजेसाठी लागणार आहे ते सगळं घ्यायला ताई आणि मी गेलो होतो. जाताना मिस्टरांनी सोडवलं आणि येताना मस्त आम्ही गप्पा मारत दोघीजणी पायी पायी आलेलो होतो. आणि हे असं पुन्हा वातावरण होतं, थोडा थोडा पाऊस येऊन गेलेला होता. बोलता बोलता भरपूर अंधार झाला आणि येता पायी येत होतो, त्यामुळे बराच वेळही झालेला होता.
मग इथपर्यंत येतो असं रस्ता आहे.
तोपर्यंत इकडे मुलांनी छान असे फटाके उडवायला घेतले होते. आल्यानंतर छान असं जेवण बनवलं आणि आज साधं सिंपल जेवणाचा मेनू होता, कारण की उद्या आहे भाऊबीज आणि भाऊबीजला काहीतरी स्पेशल बनवायचं होतं, त्याचीही तयारी आम्ही करून ठेवली. आणि इतके सगळे लोक असले की प्रत कोणाला व्हिडिओ काढायला म्हणण्यापेक्षा ना मग ते जे मोमेंट आहे आपले ते एन्जॉय केलेले बरे. त्यामुळे मी जास्त काही व्हिडिओ काढायला घेतला नाही. आजी इकडे लसूण सोलत होते आणि आजी आल्या की आजी नेहमी माझं काहीतरी काम करून देतच असतात. बसल्या बसल्या आजींचं काम चाललं होतं, गप्पा चाललेल्या होत्या आणि मुलांचं छान असं फटाके उडवण्याची कामं चालली होती. कारण की दिवाळी म्हटलं की मुलांना मामाच्या घरी जी मजा येते ना ती कुठंच येत नाही. सो तेच इकडे त्यांचं चाललं होतं आणि मुलं कितीही मोठे झाले ना तरी मामाचं घर हे त्यांना आवडतंच. सो बघा इथे छान असं मुलांनी एन्जॉय केलं.
The next day.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी इथे ना मुलांना पिझ्झा खायचा होता. बेस आम्ही घेऊन आलेलो होतो, त्यामुळे मी इथे घरगुती पिझ्झा बनवला जो की सगळ्यांना खूप जास्त आवडतो. सो पिझ्झा सगळ्यात पहिले इथे भा थोडासा तुपावरती मी भाजून घेतला. त्यानंतर त्याच्यामध्ये पिझ्झा सॉस असेल तर तो, नाही तर मी तर टोमॅटो केचप आणि त्याचबरोबर शेजवान चटणी होती ना ती इथे लावलेली होती. आता शिमला मिरची काही नव्हती, त्यामुळे कांदा टोमॅटो छान असं त्याचं टॉपिंग केलं. ताई पीठ मळत होत्या, एक एक कामं घरातली, कारण की नंतर मामा येणार होते यांचे भाऊबीजेसाठी. सो आई न आई नसल्यामुळे ना त्यांच्या मुली म्हणजे ताईं त्याच मामांना ओवाळत असतात प्रत्येक दिवाळीला. जेव्हापासून आई गेली आता चार वर्ष होऊन गेले आईंना. सो प्रत्येक प्रत्येक दिवाळीला आजी आणि त्यांचे यांचे मामा दिवाळीसाठी इकडे येतात भाऊबीजेसाठी, कारण की त्यांनाही मग त्या आईची थो कमी तर कधी भासत नाही, कमी तर नेहमीच भासते, पण तरीही आजी आल्यामुळे थोडासा फरक पडतो. सो असा छानसा पिझ्झा केलेला होता चीज वगैरे घालून, जो की मुलांना खूप जास्त आवडला. त्यानंतर छान आम्ही रेडी झालेलो होतो भाऊबीजेच्या ओवाळणीसाठी. आजी आहे, मुलंही छान कुर्ता वगैरे घालून रेडी झाले, ताई रेडी झाल्या, मीही रेडी झाले, कारण की मलाही ओवाळायला लावलं होतं. सो हे आहे छोटे मामा, ते आल्यानंतर मग आम्ही ओवाळायला सुरुवात केली.
कुठपर्यंत? जाऊ दे. असं काही नसतं, जाऊ दे.
त्यानंतर इथे आम्ही मस्त फोटोशूट करायचं होतं, त्यामुळे ते सगळे रेडी होत होते. आजी आहे, आजींचा आशीर्वाद घेताना प्रत्येकाला फोटो काढायचा होता. आणि तुम्ही आजींचं वय बघू शकतात आणि या वयातही आजी खूप जास्त कडक आहे आणि त्यांचा आशीर्वाद सगळ्यांना मिळतो आहे, याचं आम्हाला खूप छान वाटतं. त्यानंतर ना इथं माझा मोठा भाचा आहे, त्याला गाडी घ्यायची होती आणि त्यामुळे तसं चाललेलं होतं. इथं आमच्या गप्पा म्हटलं पण पहिले तुला गाडी येते का, म्हणून यांचे मामा मिस्टर हे सगळे मिळून त्याला गाडी शिकवत होते. आणि मामाच्या गावाला आलं ना या खूप मज्जा येते या सगळ्या गोष्टी एन्जॉय करायला. काही नवीन गोष्टी शिकतो, भरपूर अशा गप्पा होतात आणि भरपूर सारी मजाही मामाच्या गावाला येत असते. काही जुन्या आठवणी असतात आणि बरंच काही. आणि पहिल्याच ह्याच्यात तो गाडी शिकला होता, त्यामुळे ते खूप भारी वाटत होतं. सगळ्यांना तो आनंद झाला होता आणि सगळे बघत होते की पहिल्याच ह्याच्यात तो किती छान गाडी चालवतोय असं. संध्याकाळी मुलं इथे छान क्रिकेट खेळत होते. आम्हीही थोडंसं बाहेर आलो म्हणजे फ्रेश हवा मिळेल. आणि त्यानंतर ना आजींनी इथे या शिवांशची नजर काढली आणि ही आपली नजर काढणारी शेवटची पिढी असेल. सो बा.